नमस्कार, राम राम, जय हरी माऊली. बर का, संत एकनाथ महाराज पैठणचे, त्यांनी 101 भारूड लिहिलेले आहेत समाज प्रबोधनासाठी, समाज जागृतीसाठी. आम्ही काय करायला माहिती का, हे रस्त्याच्या कडेला जे जे वारकरी निवांत झाडाखाली बसलेत, मनोरंजन करतायत, तर त्यांना आम्ही ABP माझाच्या दर्शकांसमोर आणतोय. तर हे जे आहेत आपले माऊली, अय ह्या बघा, हे माऊली भारूड म्हणणार आहेत आणि ह्याला समदे वारकरी आणि माऊली साथ देणार आहेत. सुरू.
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं ग बया,
मला म्हातारा नवरा दिला ग बया, माझा मी ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं ग बया, नवऱ्याला दिलं ग बया.
आहा, हा, पुढं.
होय होय हो, काय सांगावं, पंढरपुराची वाट लय बाई दोड, चालताना माझ्या पायाला आलं पड.
होय, पाड.
काय काय या या म्हातारीनं ना या या म्हाताऱ्यानं बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं ग बया. शेजारणीनं बरं नाही केलं
मला म्हाताऱ्याला नवऱ्याला दिलं ग बाया.
मला.
Thank you, thank you. बस बस बस. अलकाताई सुद्धा इथे आहेत आणि त्या सुद्धा उत्साही आहेत गवळण म्हणायला. अलकाताई, होऊ द्या ABP माझासाठी गवळण. हा,
नंदाच्या मुला सांगते तुला हरी मी पाहिला, नंदाच्या मुला सांगते तुला हरी मी पाहिला, नंदाच्या मुला सांगते तुला
हरी मी पाहिला,
हरी मी पाहिला, गोविंद पाहिला, हरी मी पाहिला, गोविंद पाहिला, नंदाच्या मुला सांगते तुला
हरी पाहिला, नंदाच्या मुला सांगते तुला हरी मी पाहिला, हरीच्या मुला सांगते तुला हरी
हाती घेऊन काठी लागला पाठी हरी मी पाहिला. हाती घेऊन काठी लागला पाठी हरी मी पाहिला. घेऊन काठी लागला पाठी हरी मी हरी मी
हरी मी पाहिला निकाठीला, हरी मी पाहिला, हरी मी पाहिला, हरी मी पाहिला. नंदाच्या
सांगते तुला हरी मी पाहिला. नंदाच्या मुला सांगते तुला हरी मी पाहिला. नंदाच्या मुला सांगते तुला
हरी मी पाहिला,
नंदाच्या मुला सांगते तुला हरी मी
हरी मी पाहि. वा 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 वा, जोरदार टाळ्या. बर का माऊली माऊली माऊली, तुम्हाला सांगतो, ही जी समधी वारकरी मंडळी आहेत ती सोपान काकांची पालखी घेऊन इकडनं निघालेली आहेत पंढरपूरच्या दिशेनं. सोपान काका म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीचे छोटे बंधू, म्हणजे पहिले वारकरी ज्ञानोबा, संत चोखोबा, सोपान काका आपले पहिले वारकरी. आम्हाला लय अभिमान आहे सोपान काकांचा. जय हरे. हा हा, माझ्या संकट गप्पा मारा आम्हाला. हा, आवडतं ना?
आवडतात. हो, आवडतं की.
तुम्ही किती वर्षापासून पालखी करताय?
17 वर्ष झाली.
17 वर्ष झाले. कसं वाटतं पालखी म्हणजे वारी केल्यानंतर?
आनंद वाटतोय, आनंद वाटतोय आणि एकंदरीत आपल्या मनाला एक उत्साह वाटतोय.
उत्साह वाटतो ना?
हो.
या वयामध्ये सुद्धा तुम्ही चालताय.
हो, होय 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 होय.
हा, पांडुरंग तुमच्या मागे आहे आणि शक्ती पांडुरंगाची. या वयामध्ये एवढे किलोमीटर चालायचे म्हणजे?
ही वारी काहीच नाही वाटत चालायचं आम्हाला.
हा,
त्र्यंबकेश्वरची वारी रोज 60 किलोमीटर चालतोय, 55-60
रोज 55-60 किलोमीटर.
येता जाता चालत अशीच पाहिजे.
बर, वारी आणि वारकऱ्यांबद्दल काय त्यांचं महत्व सांगा की जरा. काय
सगळ्या सगळ्या आपल्या बहीण भावासारखे एकमेकाबद्दल आपुलकीने वागतात.
बहीण भावासारखे समजे आपुलकीनं वागतात.
होय.
हा, तुम्हाला शुभेच्छा.
हां, हो हो, अगदी.
धन्यवाद काका. हो, धन्यवाद. बरं का मंडळी, सोपान काकांची पालखी चाललेली ही आणि सोपान काकाच्या पालखीचा घोडा आहे. तर मी काकांना विचारणार आहे जरा या घोड्याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
हा, माझं नाव सोपान रामचंद्र परकाळे, अंजनगावचं आहे.
हा,
आमचं घोडं ह्या मानकरी म्हणून 35 वर्ष, हा 35 वर्ष सोपान काकाच्या पालखीबरोबर आहे.
मानकरी. मानकरी म्हणून हे घोडा 35 वर्ष सोपान काकांच्या पालखीसोबत आहे.
आहे
सोपान काकाचे इनडायरेक्टली आशीर्वाद या घोड्याला सुद्धा आहेत.
आहेत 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 आहेत.
हा हा, काय कसं वाटतंय? बरोबर वाटतंय.
बरोबर, बरं वाटतंय.
हा, वा वा, चालू द्या. जय हरी. बघितलं का, हे वरती सोपान काका आहेत, किती चांगल्या पद्धतीने त्यांना सजविलेलं आहे.
हा बघितलं.
हा, आता दमानी चला, थांबा, आम्हाला जरा सांगा.
हा बरोबर. हा
हा, सांगा कसं वाटतंय वारीबद्दल आणि सोपान काकाला घेऊन तुम्ही चाललायत,
लय छान वाटतंय या, मजा वाटते सोपान काकाला घेऊन जायला.
तर छान आहे ना? आणि मस्त त्यांना तुम्ही त्यांचे कपडे फार भारी केलेत तुम्ही एकदम.
छान आहे. हो मग चला चला चला.
हा, चला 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 चला.
तर मंडळी, आता मी ज्यांच्या बाजूला बसलेलो आहे ते सोपान काकांची जी पालखी आहे त्या पालखी सोहळ्याचे प्रमुख आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. माऊली, मला या पालखीबद्दल, सोपान काकांबद्दल आमच्या ABP माझाच्या दर्शकांना काही सांगा.
हां. सोपान महाराज हे ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू आहेत.
धाकटे बंधू.
त्यांनी संजीवन समाधी सासवड या ठिकाणी घेतलेली आहे.
हां
ज्ञानेश्वर महाराजांनी घेतली, त्यानंतर एकच महिन्याने घेतलेली आहे.
हां हां. आणि
सुमारे 125 वर्षापूर्वी हा पालखी सोहळा सुरू झालेला आहे. पालखीबरोबर 1.25 ते 1.5 लाख लोकांचा समाज आहे.
बापरे, अच्छा.
90 एक दिंड्या आहेत.
आणि ते वर्षानुवर्ष म्हणजे चालत आलेलं असल्यामुळे दरवर्षी त्या दिंड्यांमध्ये आणि वारकऱ्यांमध्ये वाढच होते.
वाढच होत राहिलेली आहे.
हां हां हां, वा. आणि म्हणजे तुकोबांची पालखी, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, त्याचबरोबर सोपान काकांची पालखी.
सोपान महाराज.
आम्हालाही खूप उत्सुकता होती की सोपान काकांच्या माऊलींचं आम्ही दर्शन घेतलं होतं, सोपान काकांच्या पालखीचं दर्शन आम्हाला आज घ्यायला मिळालं. तर आमची सगळी ABP माझाची टीमसुद्धा खूप आम्ही स्वतःला धन्य समजतो की ह्या पालखीचं तुमची भेट झाली आणि पालखीचंही दर्शन झालं.
हां, आता यानंतर रिंगण आहे या ठिकाणी.
हो, रिंगण आहे, तेही आम्ही कव्हर करणार आहोत.
ठीक आहे, ठीक.
संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
बा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
या या, मध्ये या, मध्ये या. मला द्या ना हे.
ए ज्ञानोबा माऊली.
इथे जर माईक जर इथे.
चांगलं वाटतंय.
हा,
छान वाटतंय ना.
छान वाटतंय ना?
हम्म.
हा, डोक्यावर पूर्ण पंढरपूर येईपर्यंत विठ्ठल हायच आहे.
हा.
हा,
आहे ना.
वारी थांबल्यानंतरच त्याला डोक्यावरून खाली उतरायचा.
हा.
परत दुसरी सकाळ झाली, आंघोळ पांघोळ करून परत परत यायचा.
हम्म. परत घ्यायचा. हम्म.
हा, आणि तुम्ही तुळस घेऊन चाललाय, हो, कसं वाटतंय?
हा. छान वाटतंय.
हा हा ना, अहो सोपं नाही, नुसतं चालणं सोपं आहे, पण तुळस डोक्यावर घ्यायची आणि चालायचं तेवढं सोपं नाही मावशी.
छान वाटतंय ना. हा. हा. <laughs> हा, चालायचं. मग आता ते नाही, पण आपण ते पांडुरंगाला निघालोत म्हणतानी चाललोत मजात.
हा, पांडुरंगाचं नाव घेतल्यानंतर ते काही वाटत नाही तुळशीचं वजन.
हा, काय वाटत नाही, काय वाटत नाही.
तुळशीचं वजन नसतंच आहे, विठ्ठलाचं वजन सुद्धा नसतंच आहे, ते आशीर्वाद आहे.
नसतच आहे. आशीर्वाद आहे.
हा, बघितलं का काय वारकऱ्यांचा उत्साह आहे वारीमध्ये. हा, सगळे माऊली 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 करायले. ज्ञानेश्वर माऊलींबद्दल काय वाटतं माहिती का? कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, जिव्हीचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. तर असंच आपल्या ABP माझावर माझा विठ्ठल माझी वारी या कार्यक्रमाअंतर्गत वेगवेगळ्या वारकऱ्यांना घेऊन आम्ही तुमच्या समोर येणार आहेत. बघत राहा माझा विठ्ठल माझी वारी.